MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांनी गरज नसताना, कारण नसताना गंगाजलावर टीका केली, ganga स्नानावर टीका केली, गंगाजलाला नाकारलं, गंगाजलाचा तिरस्कार करत असताना बाळा नांदगावकर यांचा देखील अपमान करून टाकला आणि हे महाराष्ट्रातल्या अनेकांना आवडलं. अंधारेंनी यावर राज ठाकरेंना शाबासकी दिली, आव्हाडांनी कौतुक केलं. खरं तर आम्ही त्या आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलं होतं की राजसाहेबांना हे करण्याची गरज नव्हती. त्याचं कारण असं आहे की जेव्हा राजसाहेब असं बोलले तेव्हा लगेच महाराष्ट्रातले अनेक साप बिळातून बाहेर पडणार आणि फुतकारे मारत विष पसरवायला सुरुवात करणार. सुरुवात झालेली आहे मित्रांनो. भोंगा राऊत यांना आता राहवतच नाही आहे. kumbhmela वर कितीच बोटवारी किती नाही असं यांना झालेलं आहे. राजसाहेब ठाकरे यांनी तरी गंगाजलाला ganga जलच म्हटलेलं आहे, गंगेला गंगाच म्हटलेलं आहे. raj thackeray बोलले होते की ganga प्रदूषित झालेली आहे. भाषा चांगली वापरली, म्हणजे शब्द त्यांनी निवडक वापरले. या माणसानं काय शब्द वापरलेत गंगेबद्दल ते एकदा ऐकाच. काळजी करू नका, यांचा फक्त आवाज कानावर पडतोय तुमच्या, यांचा चेहरा आम्ही ब्लर करू किंवा दुसरा एखादा फोटो लावून टाकू तिथे. मात्र हा आवाज नक्की आहे का, यांचं बोलणं नक्की आहे का मित्रांनो? म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की या अगोदर आम्ही जे व्हिडिओ केलेले होते तिथे आम्ही भांडूपच्या गटारातले काही प्राणी असा जो उल्लेख केलेला होता तो का केलेला होता हे आजच्या व्हिडिओ तुम्हाला स्पष्टपणे कळेल. तर यांचे थोर विचार जे आहेत हे स्वतःला फार मोठे पंडित समजतात, तर ह्यांचं पांडित्य काय आहे ना ते एकदा बघूनच घ्या. बघा,
पर्यावरणाची इतकीच काळजी आहे तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभला लोकांना स्नान का करायला लावलं? तुम्हाला पर्यावरणाची इतकी काळजी आहे तर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचा रिपोर्ट असताना सुद्धा त्या गटारगंगेमध्ये लाखो कोटी रुपयांना लोकांना तुम्ही, कोट्यवधी लोकांना तुम्ही का आतमध्ये डुबकी मारायला लावली? आणि महाराष्ट्रात तुम्ही आम्हाला पर्यावरणाच्या गोष्टी सांगता.
ऐकलत? आपल्या ganga मातेला हा गटार म्हणतो. बरं, पुढे जाऊन याचं म्हणणं असं आहे या माणसाचं की त्या गटार गंगेमध्ये इतक्या सगळ्या लोकांना डुबकी मारायला का लावलं तुम्ही? तुम्ही का अडवलं नाही त्यांना? कशासाठी अडवायचं? कशासाठी अडवायचं? अरे तुम्हाला ते गटार वाटतंय कारण या अगोदर योगीजींनी स्पष्टपणे सांगितलंय ना ज्याचा जसा भाव आहे त्याला prayagraj मध्ये कुंभमेळ्यामध्ये तसंच चित्र दिसलेलं आहे. वाटल्यास तर योगीजींचा तो जो व्हिडिओ आहे तो परत एकदा बघून घ्या.
किसी ने सच कहा कि महाकुंभ में जिसने जो तलाशा उसको वह मिला। गिद्धों को केवल लाश मिली, सुअरों को गंदगी मिली, संवेदनशील लोगों को रिश्तों की खूबसूरत तस्वीर मिली, आस्थावानों को पुण्य मिला, सज्जनों को सज्जनता मिली, गरीबों को रोजगार मिला, अमीरों को धंधा मिला, श्रद्धालुओं को साफ सुथरी व्यवस्था मिली, पर्यटकों को अव्यवस्था मिली, सद्भावना वाले लोगों को जाति रहित व्यवस्था मिली, भक्तों को भगवान मिले। मतलब सबने अपने स्वभाव और चरित्र के अनुसार चीजों को देखा है। एक ही घाट पर सभी जाति वर्ग के तीर्थयात्री स्नानार्थी बिना किसी भेदभाव के नहाते रहे। सनातन की सुंदरता आखिर समाजवादी और वामपंथियों को कैसे नजर आएगी? लेकिन इनके द्वारा लगातार किए जाने वाले प्रश्न इनकी नियत को ही संदेह के दायरे में।
सणसणीत हाणली योगीजींनी. योगीजींनी स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्याला जसं मनामध्ये भाव आहे त्याला तसं दिसलेलं आहे prayagraj आणि तो kumbhmela. अनेकांना रोजगार मिळालेला आहे, अनेक भाविकांना तिथे आध्यात्मिक आनंद मिळालेला आहे, अनेक डुकरांना तिथे विष्ठा पण मिळाली आहे खायला. जसे ह्यांचे बंधू 2 दिवस तिकडे नुसतेच एंडत होते, मजा घेत इकडून तिकडे फिरत होते, असे अनेक जण होतेच की तिथे, त्यांना सुद्धा जे हवं होतं ते मिळालं तिथे. योगीजी तर सरळ बोललेले आहेत ना, सुअरों को जो चाहिए वो भी मिला है वहां पर, उनको गटर मिली है. ठीक आहे. आता जेव्हा एखादा माणूस, एखाद्या प्रदेशाचा मुख्यमंत्री इतक्या सडेतोड शब्दांमध्ये आपली लायकी काढतोय तेव्हा तरी जरा शांत बसायला पाहिजे. मात्र शांत बसती हे कसे ना, हे महाभोंगा कोण म्हणणार यांना? हे जर शांत बसले तर यांना भोंगा म्हणणार नाही ना कोणी. मित्रांनो, यांचे बंधू आहेत ना, ते कुंभमेळ्यामध्ये गेलेले होते. त्यांचे मौलिक विचार या अगोदरच आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत, त्यामुळे परत तो व्हिडिओ दाखवण्याची इच्छाच आमच्या मनामध्ये नाही आहे. यांच्या बंधूंचं म्हणणं असं होतं की तिथे मी जर डुबकी मारली असती तर माझी उद्धव ठाकरेंवरची निष्ठा वाहून गेली असती, मला तसं होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी डुबकी मारलेली नाही. म्हणजे 65-70 कोटी लोक मूर्ख आणि फक्त हेच शहाणे का? असं नाही होऊ शकत, होऊच शकत नाही असं.
हे यांच्या मालकाप्रमाणेच आता बोलायला लागलेले आहेत. हे कंप्लीट hindutva विरोधी झालेले आहेत मित्रांनो, hindu विरोधी झालेले आहेत. यापेक्षा मोठे प्रमाण काय द्यायचे यांचे? यापेक्षा अजून जास्त काय सिद्ध करायचं की ही सगळी मंडळी आता hindu विरोधी झालेली आहे. आणि ही आजची घटना आहे का, ही आजची गोष्ट आहे का? तर नाही, हे खूप आधीपासून सुरू आहे यांचं हिरवीकरण. आणि त्यामुळे यांना विधानसभेमध्ये जो फटका बसलेला आहे तो आता बीएमसी मध्ये सुद्धा बसणार आहे. मुंबईकरांनो, ऐकलत का? तुमच्या श्रद्धेची कशी खिल्ली उडवली गेलेली आहे तेव्हा बीएमसीच्या निवडणुकांमध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा बरं का. सारासार विचार करा आणि मगच मतदान करा. बांगलादेशींना, रोहिंग्यांना वाचवणारे हे, त्यांना पोसणारे हे हिंदुत्वावर टीका करतात आणि वर म्हणतात की आमचं hindutva ह्या आणि आमचं hindutva त्या. काय तुमचं hindutva? हिंदूंच्या प्रथा, परंपरा, संस्कार, सण सोहळे यांवर टीका करायची, हे hindutva आहे तुमचं. आणि जर तुमचे असे विचार आहेत तर तुम्ही का मतांची भीक मागता हिंदूंकडून? जे काही विधानसभेमध्ये तुम्हाला भोगायला मिळालेलं आहे तेच भोग आता बीएमसीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला परत अनुभवायचे आहे. जनतेला मूर्खात काढणं बंद करा, जनताला खुळ्यात काढणं बंद करा. जनता हुशार असते. आता सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे, लोकांना कळतं कोण कुठल्या पाण्यानं आंघोळ करतो, कोण कोणता साबण वापरतो, सगळं माहिती आहे लोकांना. त्यामुळे हमाम में सब नंगे है हे लक्षात असू द्यावं. पण तुम्हाला काय फरक पडतो म्हणावं? तुम्ही हमामात असले काय नसले काय, जाहीरपणे तुम्ही करताच ना कबूल, मैं तो नंगा आदमी हूं. हे स्वतःच बोलले स्वतःबद्दल की मी नागडा आहे म्हणून, मी नागवा आहे, मैं नंगा आदमी हूं. बेशरमपणाचा कळस आहे, दुसरं तिसरं काहीच नाही. मात्र आता बीएमसी पर्यंत राऊतांनी जे त्यांचा भोंगा दिवसातून दोनदा वाजतो ना, तो आता 8 वेळा वाजला पाहिजे. कारण आम्हाला खात्री आहे महाप्रपंचचा प्रेक्षक त्या भोंग्याचे व्हिडिओज किंवा त्यांची पत्रकार परिषद अजिबातच बघत नसणार. मात्र त्यानं बडबड करणं गरजेचं आहे. बीएमसी मध्ये उबाठा गटाला पूर्ण संपवायचं असेल तर ह्या माणसानं बडबड करणं गरजेचं आहे आता. त्यामुळे यांनी यांची बडबड आता अशीच चालू ठेवावी. पण hindu धर्मावर जर बोलणार असाल तर थोडं भान ठेवून बोला. त्याचं कारण असं आहे की सगळा हिशोब वरती होणार, सगळं होणार. भगवद्गीतेमध्ये सुद्धा प्रभू श्रीकृष्णानं लिहून ठेवलेलं आहे, तुमची कर्म तुमचा पाठपुरावा करणार, पाठलाग करणार तुमची कर्म तुमचा, आणि तुम्हाला ते इथेच फेडायचंय.
यांची रवानगी आर्थर रोडमध्ये पुन्हा पुन्हा होऊ शकते. चक्र कशीही फिरू शकतात नियतीची. काळ हा कधी याच्यावर बरसेल काही सांगता येत नाही मित्रांनो. त्यामुळे लवकरच यांना आर्थर रोडचं दर्शन व्हावं अशी जी अनेकांची मनापासूनची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रभू श्रीरामाकडे प्रार्थना. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराचे उपक्रम सुरू झालेले आहेत ज्येष्ठांसाठी, शालेय विद्यार्थ्यांच्या खर्चासाठी, तरुणांसाठी, महिला आणि आपल्या परिवाराच्या सर्व तरुण व्यावसायिकांसाठी त्यांचे व्यवसायाचे प्रश्न आपण हाताळणार आहोत. त्यांचा व्यवसाय कसा वाढेल, त्यामध्ये वृद्धी कशी होईल यासाठी आपण काही उपक्रम करत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, कारण हे सगळे उपक्रम आपण फक्त आणि फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच करणार आहोत. प्रपंच परिवाराचा सदस्य बनण्यासाठी तुम्हाला ऐच्छिक शुल्क जे कधी तुम्हाला शक्य आहे ते देऊन सदस्य बनायचं आहे. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला उपक्रम आणि सदस्य नोंदणी याबद्दलची पूर्ण माहिती व्हॉट्सअपवर कळते. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला हे उपक्रम राबवायला पाठबळ मिळेल. मित्रांनो, ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी पुन्हा सदस्य नोंदणीसाठी शुल्क देण्याची गरज नाही आहे. त्यांना आपण ऑलरेडी सदस्य म्हणून कन्सिडर केलेलं आहे. तेव्हा प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला नक्की व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची